मित्रांनो, नवरात्रीचे 9 दिवसाचे कलर कोणते कोणते आहेत ते जाणून घेऊया. नवरात्री प्रारंभ 3 ऑक्टोबर 2024 रोजी गुरुवार. नवरात्रीच्या 3 ऑक्टोबर रोजी गुरुवारी आपल्याला पिवळा रंग परिधान करायचा आहे. पिवळ्या रंगाची साडी परिधान करायची आहे. नवरात्री दिवस दुसरा 4 ऑक्टोबर 2024 रोजी दिवस शुक्रवार. त्या दिवशी आपल्याला हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. नवरात्रीचा तिसरा दिवस 5 ऑक्टोबर 2024 दिवस शनिवार. त्या दिवशी नवरात्रीच्या 5 ऑक्टोबर शनिवारी आपल्याला करडा रंग परिधान करायचा आहे. नवरात्रीचा दिवस चौथा ऑक्टोबर 6 2024 रविवार. त्या दिवशी आपल्याला नारंगी रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. नवरात्री पाचवा दिवस ऑक्टोबर 7 2024 सोमवार. नवरात्रीच्या सोमवारी आपल्याला पाचव्या दिवशी पांढरा रंग परिधान करायचा आहे. नवरात्रीचा दिवस सहावा 8 ऑक्टोबर दिवस मंगळवार. त्या दिवशी आपल्याला मंगळवारी लाल रंगाचे कपडे परिधान करायचे. नवरात्री दिवस सातवा ऑक्टोबर 9 2024 दिवस बुधवार. त्या दिवशी आपल्याला निळा रंग परिधान करायचा आहे. नवरात्रीचा दिवस आठवा ऑक्टोबर 10 गुरुवार. त्या दिवशी आपल्याला गुलाबी रंग परिधान करायचा आहे. नवरात्री दिवस नववा ऑक्टोबर 11 2024 दिवस शुक्रवार. त्या दिवशी आपल्याला जांभळा कलर परिधान करायचा आहे. नवरात्रीच्या 9 माळा कोणत्या कोणत्या आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. शेवंती आणि सोनचाफ्यासारखे पिवळ्या फुलांची माळ पहिली माळला, दुसरी माळ अनंत, मोगरा, चमेली किंवा पांढऱ्या फुलाची माळ, तिसरी माळ निळी फुले, गोकर्णीची किंवा कृष्णकमळाच्या फुलांच्या माळ, चौथी माळ केशरी अथवा भगवी फुले, अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळाची फुले, पाचवी माळ बेल किंवा कुंकवाची वाहतात, सहावी माळ कर्दळीच्या फुलांची माळ, सातवी माळ झेंडू किंवा नारंगाची फुले, आठवी माळ तांबडी फुले किंवा कमळ, जास्वंद, कनेर, गुलाबाची फुले, नववी माळ कुंकुमार्चन करतात नवव्या दिवशी. तर अशा या नवरात्रीच्या 9 माळा आपल्याला देवीला अर्पण करायच्या आहेत. तर मित्रांनो, आता आपल्याला 9 दिवसपर्यंत नैवेद्य कोणते द्यायचे? नवरात्रीच्या काळात दुर्गा देवीला प्रसन्न करायचे असेल तर तुम्ही 9 दिवसात दुर्गा देवीच्या 9 रूपांना वेगवेगळे नैवेद्य दाखवू शकतात. नवरात्रीत देवीला दाखवा विशेष नैवेद्य. पहिल्या दिवशी माता शैलपुत्रीला कलाकंदचा नैवेद्य दाखवा. गाईच्या दुधापासून बनवलेली कोणतीही वस्तू, मिठाई अर्पण करणे शुभ असते. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते. या दिवशी साखरेपासून तयार केलेल्या पंचामृताचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा मातेची पूजा केली जाते. तिसऱ्या दिवशी दुधापासून बनवलेल्या बर्फीचा नैवेद्य दाखवतात. चौथ्या दिवशी कुष्मांडा मातेला मालपुवा अर्पण करावा. हा नैवेद्य दाखवल्याने देवी प्रसन्न होईल. पाचव्या दिवशी माता स्कंद मातेला केळी अर्पण करावी. नवरात्रीचा सहावा दिवस कात्यायनी मातेला समर्पित आहे. या दिवशी देवीला सुपारी अर्पण करावी. सातव्या दिवशी काली मातेची पूजा केली जाते. या दिवशी गुळाची मिठाई अर्पण करावी. आठव्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. नारळापासून बनवलेली मिठाई देवीला अर्पण करावी. नवरात्रीच्या 9 दिवशी माता सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. या दिवशी रव्याची खीर, पुरी आणि काळ्या हरभऱ्याचे नैवेद्य दाखवतात. तर अशा प्रकारे तुम्हाला नैवेद्य भोग अर्पण करायचे आणि माळा कोणत्या आणि वस्त्र कोणते परिधान करायचे, तर हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने सांगितली आहे. तर मित्रांनो, नवरात्रीत नका करू या चुका. तर कोणत्या चुका आपल्याला नवरात्रीमध्ये करायच्या नाही आहेत. नवरात्रीत दिवसा झोपू नये. तसेही दिवसा झोपल्याने आयुष्य कमी होतं. आलस्यामुळे शरीरातील जंतू वाढतात, म्हणून दिवसा बिलकुल पण झोपू नये. आणखी कोणत्या अशा चुका आहेत ज्या न कळत आपल्याकडून घडतात आणि त्या टाळाव्या, म्हणून नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. नवरात्रीत उपवास करत असाल तर ह्या 13 चुका काम चुकूनही करू नका. 13 कामे चुकूनही करू नका. व्रत ठेवणाऱ्यांनी दाढी, मिशी आणि केस कापायला नको. 9 दिवसापर्यंत नख कापणे देखील वर्जित आहे. जर अखंड ज्योती लावली असेल तर या 9 दिवसांमध्ये घराला रिकामे सोडून जाऊ नये, कुलूप लावू नये. खाण्यात कांदे, लसण आणि नॉनव्हेज खाणे टाळावे. 9 दिवसाचा उपवास ठेवणाऱ्यांनी अस्वच्छ कपडे, बगर धुतलेले कपडे नाही परिधान करायला पाहिजे. व्रत ठेवणाऱ्या लोकांनी बेल्ट, चप्पल, जोडे, बॅग सारखे व चामड्याच्या वस्तूचा वापर करायला नको. व्रत ठेवणाऱ्यांनी 9 दिवस लिंबू कापायला नको. उपवासात 9 दिवसापर्यंत भोजनात अनाज आणि मिठाचे सेवन नको. विष्णू पुराणानुसार नवरात्री व्रताच्या वेळेस दिवसा झोपणे निषेध आहे. फलाहार एकाच जागेवर बसून घेतला पाहिजे. चालिसा, दुर्गा चालिसा, सप्तशतीचे पठण आणि कोणाची निंदा नसेल ती करू नये आणि सप्तशतीचे पठण अवश्य करावे. नकारात्मक ऊर्जा येतात. जर कोणाचे आपण चुगली चाळी केली, खोटं बोलले तर नकारात्मक ऊर्जा घरात येतात. बरेच लोक भूक भागवण्यासाठी तंबाखूचे सेवन करतात, तर चुकूनही तंबाखूचे सेवन करायचे नाही. शारीरिक संबंध करायचे नाही आहेत. तर काही अशा चुका ज्या आहेत तर त्या तुम्हाला टाळायच्या आहेत या 9 दिवसामध्ये.
तर आता आपण 9 देव्यांची पूजा कशी करतात ते जाणून घेऊया. पहिली माता शैलपुत्री. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातेचे पहिले रूप असलेल्या माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. माता शैलपुत्री हिमालयाची पर्वतराजाची कन्या आहे, म्हणूनच तिचे नाव शैलपुत्री पडले. या दिवशी उपवास केल्यानंतर मातेच्या चरणी गाईचे शुद्ध तूप अर्पण केल्याने आरोग्याचा आशीर्वाद मिळतो. उपवास करणारा व्यक्ती निरोगी राहतो. दुसरी माता ब्रह्मचारिणी. अश्विन महिन्याच्या दुसऱ्या दिवशी श्री दुर्गेचे दुसरे रूप आहे असलेल्या माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. या रूपातील माता तपस्वी आहेत. माता पार्वतीने भगवान शंकरांना पतिरूपमध्ये प्राप्त करण्यासाठी मोठी तपश्चर्या केली होती. या रूपामुळे तिचे नाव ब्रह्मचारिणी पडले. या दिवशी ब्रह्मचारिणी देवीला प्रसन्न करण्यासाठी साखर अर्पण केली जाते. या दिवशी देवीला साखर अर्पण केल्याने घरातील सर्व सदस्यांचे आयुष्य वाढते. तिसरी माता चंद्रघंटा. मातेच्या तिसऱ्या रूपात चंद्रघंटाची पूजा केली जाते. माता चंद्रघंटाच्या कपाळावर चंद्र अर्धवट अवस्थेत आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. चंद्रघंटा मातेची उपासना केल्याने सर्व इच्छा आपोआप पूर्ण होतात आणि शारीरिक संकटांपासून मुक्ती मिळते. मातेची पूजा करताना तिला दूध किंवा दुधापासून बनवलेली मिठाई किंवा खीर अर्पण केली जाते. ब्राह्मणाला अन्नदान करण्यासाठी ताटही काढले जाते. ब्राह्मणांना भोजनासोबत दक्षिणा इत्यादी चंद्रघंटा मातेला खीर अर्पण केल्याने उपवास करणाऱ्याला दुःखांपासून मुक्ती मिळते, परम आनंदाची प्राप्ती होते. माता कुष्मांडा. नवरात्राच्या चौथ्या दिवशी माता कुष्मांडाची पूजा व अर्चना करावी. माता कुष्मांडाचे हे चौथे रूप आहे. एका मान्यतानुसार विश्वाची उत्पत्ती कुष्मांडा मातेच्या उदरातून झाली आहे. नवरात्राच्या चौथ्या दिवशी तिची पूजा केली जाते. जो मनुष्य चौथ्या दिवशी नवरात्रीचे पूर्ण विधीपूर्वक उपवास करतो, पूजा अर्चना करतो, मातेची रोग आणि दुःख नष्ट होतात त्या व्यक्तीचे. त्या दिवशी माता कुष्मांडाची पूजा केल्यानंतर तिला मालपुवा अर्पण करावा. मंदिरात हा प्रसाद वाटणे देखील या दिवशी शुभ आहे. या दिवशी मातेला मालपुवा अर्पण केल्याने माता लवकर प्रसन्न होते आणि करणाऱ्याच्या बुद्धीचा विकास वाढतो आणि त्याची कीर्ती सर्वदूर राहते. पाचवे माता स्कंद माता. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंद मातेची पूजा केली जाते. आई स्कंद माता कुमार ही कार्तिकेची आई आहे. पाचव्या दिवशी मातेच्या या रूपाची पूजा केल्यास आपोआप सर्व सिद्धी प्राप्त होतात. दिवसभर उपवास केल्यानंतर देवीला केळी अर्पण केली जातात. या दिवशी देवीला केळी अर्पण केल्याने शरीर निरोगी राहतं. माता कात्यायनी. माता कात्यायनी हे दुर्गेचे सहावे रूप आहे. अश्विन महिन्याच्या सहाव्या दिवशी मातेच्या या रूपाची पूजा केली जाते. माता कात्यायनी ही ऋषी कात्यायनीची कन्या आहे. मातेला तिच्या तपश्चर्येने प्रसन्न केल्यानंतर तिला कन्या आहे. तपश्चर्या प्रसन्न केल्यानंतर तिला कन्या म्हणून जन्म दिला, म्हणूनच तिला कात्यायनी असे म्हटले जाते. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी तिची पूजा केली जाते. तिथीनुसार त्या दिवशी देवीला मध अर्पण केले जाते आणि कात्यायनीला मध अर्पण केल्याने आकर्षण लवकर वाढते, शक्ती वाढते.
माता कालरात्री सातवी माता. सप्तमीला कालरात्रीची पूजा केली जाते. ही माता काल म्हणजेच वाईट शक्तीचा नाश करणारी आहे, म्हणून तिला कालरात्री म्हणून ओळखली जाते. नवरात्रीच्या सातव्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिवसभर उपवास केल्यानंतर देवीला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. या नैवेद्याचे ताट जेवणासोबत ब्राह्मणाला दिले जाते. अशा प्रकारे जो कोणी माताची आराधना करतो त्या व्यक्तीवर येणाऱ्या दुःखांपासून मुक्ती मिळते आणि उपवास करणाऱ्याला अचानकही कुठलाही त्रास होत नाही आणि त्याला अचानक धनप्राप्तीचे योग येतात. आठवी माता महागौरी. आठव्या दिवशी माता दुर्गा अष्टमीची आठव्या दिवशी आठवे रूप महागौरीची पूजा केली जाते. गोऱ्या रंगामुळे तिचे नाव महागौरी असे ठेवण्यात आले आहे. मातेच्या महागौरी रूपाची पूजा केल्यावर माता प्रसन्न होते आणि उपवास करणाऱ्याला प्रत्येक अशक्य काम शक्य करून आशीर्वाद देते. या दिवशी मातेला नारळ अर्पण केला जातो. ब्राह्मणांनाही नारळ दान करण्याची प्रथा आहे. आई निपुत्रिक मुलांच्या इच्छा पूर्ण करते. माता सिद्धदात्री. नवरात्रीच्या नवव्या दिवशी माता सिद्धदात्रीची पूजा केली जाते. माता सिद्धदात्री सर्व प्रकारची सिद्धी देते असे म्हणतात. नवरात्रीच्या नवव्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. तिला सिद्धीची मालकीनही म्हणतात. नवमी तिथीचे व्रत करून मातेला तीळ अर्पण करणे आणि या दिवशी मातेची पूजा करणे लाभदायक आहेत. हे व्रत व्यक्तीला मृत्यूच्या भीतीपासून मुक्त करते आणि अनुचित घटनांना प्रतिबिंब करते. तर अशी ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला या नवरात्रीची दिलेली आहे. तर मित्रांनो, आता आपण नवरात्रीचे शुभ मुहूर्त जाणून घेऊया. यंदा अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी आपली कोणत्या दिवशी येत आहे, तर आपल्याला कोणत्या दिवशी नवरात्रीची स्थापना करायची आहे आणि शुभ मुहूर्त आपण जाणून घेणार आहोत. तर अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्ष प्रतिपदा तिथीपासून शारदीय नवरात्रीच्या सणाला सुरुवात होते. देशभर मोठ्या उत्साहात 9 दिवस देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. महाराष्ट्रात घरोघरी घटस्थापना करण्यात येते. सर्व पितरी अमावस्येच्या झाल्यानंतर शारदीय नवरात्रीला सुरुवात होते. यंदा अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी 3 ऑक्टोबरला दुपारी 12:18 शुक्रवारी 4 ऑक्टोबरला पहाटे 2:58 असणार आहे. उदया तिथीनुसार 3 ऑक्टोबरला घटस्थापना आपल्याला करायची आहे. नवरात्रीचा हा उत्सव 12 ऑक्टोबरला विजयादशमी म्हणजे दसरा हा सण आपण साजरा करण्यात येणार आहे. घटस्थापनेची शुभ मुहूर्त हिंदू पंचांगानुसार घटस्थापनेचा शुभ मुहूर्त 3 ऑक्टोबरला सकाळी 6:15 तर ते 8:22 असणार आहे. कोणत्या दिवशी कोणत्या देवीची पूजा करावी तर ते पण मी तुम्हाला सांगितलं आहे. तर 3 ऑक्टोबरला घटस्थापना आहे, तर शैलपुत्री मातेची पूजा करावी. 4 ऑक्टोबरला ब्रह्मचारिणी मातेची पूजा करावी. 5 ऑक्टोबरला चंद्रघंटा मातेची पूजा करावी. 6 ऑक्टोबरला कुष्मांडा माताची पूजा करावी. 7 ऑक्टोबरला स्कंद माताची पूजा करावी. 8 ऑक्टोबरला कात्यायनी माताची पूजा करावी. 9 ऑक्टोबरला कालरात्रीची पूजा करावी. 10 ऑक्टोबरला सिद्धदात्री मातेची पूजा करावी. 11 ऑक्टोबरला महागौरीची पूजा करावी. 12 ऑक्टोबरला विजयादशमी आहे. तर अशी आपल्याला ह्या पूजा करायच्या आहे.
तर घटस्थापना पूजा विधी. सर्वप्रथम मातीचे भांडे घ्या, त्यात 3 थरांमध्ये माती घाला. 9 प्रकारचे धान्य मातीत टाका आणि त्यात थोडं पाणी घाला. आता एक कलश घ्या, त्यावर स्वस्तिक बनवा. मग मोली किंवा कलेवा बांधून ठेवा. यानंतर कलश गंगाजल स्वच्छ पाण्याने भरा. त्यात एक पूर्ण सुपारी, फूल आणि दुर्वा घाला. तसंच अत्तर, पंचरत्न आणि नाणे देखील टाका. कलशाच्या आत आंब्याची पाने लावा. कलशाच्या झाकणावर तांदूळ ठेवा. देवीचे स्मरण करताना कलशाचं झाकण लावा. आता एक नारळ घ्या, त्यावर कलश बांधा. कलशवर स्वस्तिक चिन्ह काढा. कुंकू आणि नारळावर टिळक लावा. नारळ कलशावर ठेवा. कलशावर नारळासोबत तुम्ही काही फुले ठेवू शकता. दुर्गा देवीच्या स्वागतासाठी हा कलश मंदिरात स्थापन करावा. दिवा लावावा. अखंड ज्योत 9 दिवसाची त्यांची पूजा करावी. पहिल्या दिवशी विडाच्या पानाची माळ देवीला अर्पण करावी. तर अशी ही संपूर्ण नवरात्रीची शुभ मुहूर्तापासून तर कोणत्या कोणत्या माळी आहे, कोणते नैवेद्य आहे, कसे माताने रूप घेतलेले आहे आणि कोणत्या चुका करायच्या नाही आहेत, नैवेद्य, भोग, साडी वगैरे सर्व काही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने सांगून दिलेलं आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय माता दी. शेअर करायला विसरू नका. जय माता दी. Shalini Bhakti Sagar कथा ते पण माझं चॅनल आहे, त्या चॅनलला बी सबस्क्राईब करा. जय माता दी.